जय सेवालाल माझे मित्रमैत्रिणींनो, आता जे पंधरा फेब्रुवारीला माझं गाणं आलं ना बंजारन म्हणून सेवालाल महाराजाचं, त्या गाण्याची शूटिंग चालू होती. आम्ही सर्वप्रथम पूजा केली कॅमेराची आणि त्यानंतर शूटिंगसाठी तयार झालो. हे सेवालाल महाराजाच्या मंदिराच्या समोरचं लोकेशन आहे. तिथे असे दुकानं वगैरे आहेत. तिथे आम्ही शूट केलं थोडंफार आणि त्यानंतर ना आम्ही नंगारा भवनमध्ये गेलो. नंगारा भवनमध्ये तिथे थोडी चर्चा केली की शूट कसं करायचं, काय करायचं. तर तिथे थोडंफार ति तिथे थोडंफार शूटिंग केलं. विशाल भाऊ, स्वप्नील भाऊ आणि आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि तिथे पण थोडंसं शूट घेतलं. म्हणजे तिथे सेवालाल महाराजाचा पुतळा वगैरे आहे, तिथे पण थोडं शूट घेतलं. ते तर तुम्ही गाण्यामध्ये पाहिलंच असेल की कसं शूट झालेलं आहे. ते छान खूप मस्त असं शूट झालेलं आहे. आणि त्यानंतर हे पण नंगारा भवनमधलंच आहे. तिथे पण हे शूट झालेलं, पण त्याच्यामध्ये थोडंफारच क्लिप आलेली आहे ती. विशाल भाऊ बेस्ट ॲक्टर आहेत, तसे कॅमेरामॅन पण छान आहेत. आणि त्यानंतर आम्ही ते थोडंसं लोकेशन होतं ते नंगारा भवनमध्ये, हे जुने परंपरा जी दाखवलेली आहे बंजारा समाजाची, म्हणजे आमच्या समाजाची, तर ते पण होतं. आणि हा ध्वज त्याचं होतं. त्यानंतर आम्ही एका सरसोच्या खेतामध्ये गेलो, म्हणजे श सरसोच्या शेतामध्ये गेलो आणि तिथे पण आमची थोडं शूट होतं. तिथे पण थोडी शूटिंग केली. इतकं बेस्ट होतं ना तिथे ते शूटिंग, एवढं छान वा वाटत होतं ना ते शेत की खूप बेस्ट. आणि तिथून आम्ही पुन्हा नंगारा भवनमध्ये इथे आलो, कारण आता आम्हाला घरी जायचं होतं. तर तिथे थोडंसं शूट बाकी पण राहिलं होतं, थोडंसं अंधार अंधारात घ्यायचं होतं. तर मग पुन्हा आम्ही नंगारा भवनमध्ये गेलो आणि तिथे पण शूट केलं. आणि मग विशाल भाऊचा तो मेकअप, म्हणजे हे म स्टार्टिंगचा आहे, मेकअप केला. आणि ह्या अमरावतीच्या मॅडम आहेत, छान मेकअप करतात. त्याने माझा पण मेकअप छान केला होता आणि विशाल भाऊचा पण मेकअप छान केला. आणि हे बघा, इथे ना आम्ही ना खरेदी पण केली, छान सामान आहे तिथे मस्त. आणि हे ना भक्तिधाममधलं मंदिर आहे. तर इथे थोडीशी शूट, थोडासा शूट होता. तुम्ही सॉन्गमध्ये बघितलं असेल की हा हे शूटिंग होती तिथे. छान बेस्ट गाणं आहे, बघा तुम्ही, चांगलं वाटेल तुम्हाला. वाटलं तर लाईक.